इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
पण काही ठिकाणी असे गड्डे होते की त्यात एक दोन विद्यार्थी पडून त्यांना थोड्या जखमाही झाल्या. आज आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेसाठी जे यंग मुलं आहे, जे विद्यार्थी, यांनी खूप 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 सहकार्य केलं आणि खूप जणांनी सहभाग पण घेतला. आमची जशी रनिंग स्पर्धा चालू झाली मॅरेथॉनची, तर त्यांनी चांगल्या प्रकारे रनिंग केलं. काही ठिकाणी असे गड्डे होते की त्यात एक दोन विद्यार्थी पडून त्यांना थोड्या जखमाही झाल्या. पण असो, आमचा हा फर्स्ट टाइम होता. आम्ही आशा बाळगतो की पुढील वर्षी आम्ही मॅरेथॉन घेताना याच्यापेक्षाही चकाचक रस्ते हो आणि या मुलांना पळण्यासाठी चांगला रस्ता भेटो. आणि ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं विद्यार्थ्यांनी, त्यांचे खूप खूप आभार. आणि आमच्या काही विद्यार्थ्यांचे जे मन दुखलं आहे, जसं की कोणाची इच्छा होती की आपलं पाचवी ते सातवी हा गट पहिले पाहिजे होता, तर आमचा हे पहिलं वर्ष होतं. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं नियोजन राहील. जय महाराष्ट्र.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.